आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी आम्ही या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे. एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आता याच लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा सुरू झालेला आहे. यादी आलेली आहे. आता नवीन यादीत तुमचं नाव आहे की नाही कसं चेक करायचं सांगतोय, कारण भरपूर लाडक्या बहिणी यादीतून त्यांची नावं गायब झालेली आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणीचं नाव गायब झालेले आहे. बघा, सोबतच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात सुद्धा हप्ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना 1500 आले नव्हते त्यांना देखील पुन्हा मेसेज जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर भरपूर लाडक्या बहिणी यातून वगळण्यात आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींची चिंता वाढली, परंतु याच्यामध्ये काय करावं लागणार आहे जेणेकरून तुमचं नाव हे गायब होणार नाही, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो आहे. सोबतच आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये लाडक्या बहिणी सांगत आहेत की आम्हाला पैसे हे जे आहेत ते आहे, राहिलेले पैसे ते येत आहेत. तर कोणीही टेन्शन घेऊ नका. ज्यांना पैसे आले नव्हते फेब्रुवारी मार्च, त्यांना आधी पैसे ते पण येत आहेत. आणि सोबत नवीन एप्रिलचा हप्ता 2100 रुपये सुद्धा जे वाटप आहे, त्याची आनंदाची बातमी म्हणजे आजपासून लाडक्या बहिणींना जे काही पैसे आहेत त्यांचे वितरण सुरू झालेले आहेत. बँकेमध्ये आता आपल्याला गर्दी पाहायला मिळणार आहे, कारण काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितले होते ते अपडेट करायसाठी लाडक्या बहिणी आता चालू केलेलं आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींची बँकेत जाऊन जे अपडेट केलेलं आहे किंवा पोस्ट खात्यात जे अपडेट केलं आहे त्यांचं नाव हे 100% या यादीत असणार आहे. आता ही जी